उल्हासनगर येथील गोळीबाराच्या घटनेचे बुलढाण्यात पडसाद. आम आदमी पक्षाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. काल कल्याण येथील भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी जमिनीच्या वादातून शिंदे गटाच्या नगरसेवकावर पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केल्याने सदर नगरसेवक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या आमदारासह त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतले आहे. तथापि या घटनेमुळे राज्यांमध्ये एकच खळबळ निर्माण झाली असून राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही चव्हाट्यावर आला आहे. दरम्यान सत्ताधारी पक्षांच्या दोन नेत्यांमध्ये चक्क पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या या राड्यानंतर राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचा आरोप करीत या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम आदमी पार्टीच्या वतीने आज तीन फेब्रुवारीला निवेदन देण्यात आले.
उल्हासनगर ठाणे येथे जी घटना झाली, पोलीस स्टेशनमध्ये बी जे पीच्या आमदारांनी, आमदार गणपत गायकवाड यांनी जो पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्याच्यामध्ये नगरसेवक जे आहे ते जखमी झाले. पोलीस स्टेशनमध्ये असताना देखील पोलिसांच्या समोर एखाद्या चालू ज्यांचं शासन आहे, बी जे पीचं आणि शिंदे यांचं जे शासन आहे, त्या शासनाच्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो म्हणजे याचा अर्थ कायदा आणि सुव्यवस्था किती आहे हे राज्य सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण जर विचार जर केला तर सामान्य जनता जी आहे ही मग कशी राहील? पोलीस स्टेशनमध्ये जर आमदार जर गोळीबार करतात आहे तर ही या ठिकाणी असणारी जी हिटलरशाही जी सुरू आहे त्या संदर्भामध्ये आम आदमी पक्ष हा सर्वसामान्य लोकांसाठी उभा आहे आणि त्याचं एक निवेदन आम्ही आज बुलढाणा जिल्हा जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेलं आहे.